Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
भगतवाडी या गावातून देवीच्या जवळ गाव आहे छोटंसं, 30-35 घरांचं गाव आहे, पण तिथं दारूचे दुकाने अनेक आहेत. ती बंद व्हावं यासाठी आम्ही इथंपर्यंत आलेलो आहे. बसस्टँडला महिलाला बसायला जागा नाही, प्रवासाला जायला जागा नाही. परत लहान मुलं रस्त्यावर खेळतात, काचाच्या बाटल्या फोडणे, दारू पिऊन शिवेगाळ करणे असं आमच्या गावात चालू आहे. यासाठी शेवटचा उपाय म्हणून दारू आमच्या कायमस्वरूपी गावातून बंद व्हावं, लहान मुलाचे भविष्य सुधारावं यासाठी आम्ही दारूबंदीसाठी उपोषण करणार आहोत. या गावातून देवीच्या जवळ गाव आहे छोटंसं, 30-35 घरांचं गाव आहे, पण तिथं दारूचे दुकाने अनेक आहेत. ती बंद व्हावं यासाठी आम्ही इथंपर्यंत आलेलो आहे. बसस्टँडला महिलाला बसायला, परत फोडणे, दारू पिऊन शिवेगाळ करणे उपाय म्हणून.
लेकर ओम महाकालेश्वर भक्तिधाम आयपाटी भगतवाडी कोळेवाडी इथून आलो आहे आणि तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. आम्ही कोळेवाडी या गावातून आलो आहे. आमच्या गावामध्ये एक देवीचं मंदिर आहे. त्या मंदिरासाठी भरपूर काही भाविक भक्त येतात जातात. 24 तास तिथे भरपूर पब्लिक असते, परंतु काही त्या ठिकाणी अवैध धंदे चालू आहे दारूचे, दारू परत पत्ते खेळणे असे बरेचसे काही धंदे चालू आहेत. त्यामुळं आम्ही उमरगा पोलीस स्टेशनला बरेच वेळोवेळी तक्रार केलेली आहे. उमरगा पोलीस स्टेशन आमची दाद घेत नाही. बरेच ठिकाणी पुरलेले आहेत, आमच्याकडे त्यांचा पोच बी आहे आणि शेवटी कंटाळून आम्ही धाराशिवला आलो आहे आणि धाराशिवमध्ये आम्ही कारवाई केलेली आहे.
काय मागणी तुमच्या?
मागणी काय बघा साहेब, आमच्यातले जेवढे काय अवैध धंदे आहेत तेवढे बिलकुल बंद झाले पाहिजे. कारण महिलांना इतका त्रास आहे, घरातलं राशन पाणी विकणे, बकऱ्या शेळ्या विकणे, कोंबडे विकणे, परत बाहेरून आले लोक दारू पिऊन चोऱ्या करणे, बायांना मारहाण करणे, शिवीगाळ करणे असा बराचसा प्रकार झालेला आहे. एकही दिवस सुख आणि समृद्धीचा नाही, चांगला एकही दिवस नाही. महिला सगळ्या जाजवून गेलेल्या आहेत, कंटाळून गेलेल्या आहेत. शेवटचा पर्याय म्हणून आम्ही उस्मानाबादला आलो आहे आणि नाही इथं जर काम जर झालं तर आम्ही स्वतःच आमच्या तालुक्यातून हद्दपार होण्याची आमची ठेवलेली आहे. आणि 6 तारखेला आम्ही रस्ता रोको आंदोलन आमच्या ग्रुप ग्रामपंचायतच्या जुन्या ग्रामपंचायतच्या समोर रस्ता रोको आंदोलन आणि आमरण उपोषण करणार आहोत साहेब.
भगतवाडी आणि चिरेवाडी हे ग्रुप ग्रामपंचायत आहे. त्या ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये एक भगवती देवी मंदिर आहे उस्मानाबाद धाराशिव.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.